भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतलेली अशी चर्चा आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस संघर्षात नवा ट्विस्ट आलेला आहे. खासगी रुग्णालयात मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. बघा, बीड सरपंच हत्या प्रकरणावरून आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी, धनंजय मुंडे या प्रकरणामध्ये आणि सगळं घेराव घातला होता, हे सगळं प्रकरण धसास लावलं होतं सुरेश धस यांनी. आणि आता मुंडे धस संघर्षात नवा ट्विस्ट आलेला आहे, कारण खासगी रुग्णालयात मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. वाल्मिक कराड विरोधात आमदार सुरेश धस यांनी रान उठवलं होतं. या संपूर्ण प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळापासून ते अगदी रस्त्यापर्यंतची लढाई लढलेली आहे. आणि आता एक नवा ट्विस्ट दिसतो, ते म्हणजे ज्यांच्यावर आरोप झाले ते धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलेला आहे. खासगी रुग्णालयात मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती आहे. आता ही भेट अशी अचानक झाली का कुठल्या कारणानिमित्तानं झालेली आहे याविषयी आता चर्चा सुरू आहे. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार एका खासगी रुग्णालयात मुंडे आणि धस भेटले. आपण थेट जाऊया, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया फोनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. दमानिया जी, आपण बघतोय की या संघर्षात धस आणि मुंडेंच्यात संघर्ष आहे आणि एका खासगी रुग्णालयात भेट झाल्याचं बोललं जातं, सूत्रांची माहिती आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, आता हे सगळं खरं आहे की नाही खरंच माहित नाही, कारण मला चार पाच दिवसापूर्वी कळलं होतं की त्यांची बावनकुळेंनी भेट घडवून आणली होती आणि ती त्यांच्या घरी झाली होती असं मला सांगण्यात आलं होतं.
हम्म हम्म
तुम्हाला काही वेगळं कळतंय तर त्यात खरं किती खोटं किती मला माहित नाही, पण हे जर खरं असेल तर ह्याला सेटिंगच्या राजकारणाला ना आता खरंच वीट आलाय, ते सगळं ऐकून सुद्धा वीट आलाय. आणि मला असं वाटतंय की धस यांना एक कळायला हवं की आपण संतोष देशमुख यांच्या परिवाराबरोबर एवढे मोर्चे काढले, तुम्ही एवढं त्यांच्यासाठी लढलात असं दाखवलंय, तर निदान त्या शब्दाला तरी तुम्ही जागा.
हम्म हम्म
आणि तुम्ही जर खरंच लढलात आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला तर बीडची जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. पण आता जर असं काही कॉम्प्रोमाइज करण्याची तुम्हाला डायरेक्शन तुमच्या पक्षाकडनं असतील तर खरंच काय बोलावं मला ह्याच्या पुढे सुचत नाहीये आणि काय या सगळ्याचा अंत होणार आहे हे देखील माहित नाही.
हम्म अंजलीजी, सुरेश धस यांनी सुरेश धस यांनी तलवार मॅन केली असं तुम्हाला वाटतं?
आत्ताच्या घटकेला त्यांची आपण दोन दिवस बघतोय अतिशय मवाळ अशी भूमिका ते मांडताना दिसत आहेत, तर म्हणून मला अशी भीती वाटते की खरंच असं काही घडलं असेल तर खूप चुकीचं घडलं एवढंच म्हणावं असं वाटतंय.
हम्म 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 मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर ही भेट झाल्याचं बोललं जातंय. पण एकूणच आरोपांच्या फेरी झाडल्या धस यांनी आणि आता मात्र त्यांची मवाळ भूमिका थोडीशी दिसते काही दिवसांपासून. अंजलीजी, तुम्ही सविस्तरपणे संवाद साधला साम टीव्हीशी, त्याबद्दल धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.